अकोले पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व ग्रामस्थांना, तालुक्यातील सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आता फेब्रुवारीनंतर सर्व ठिकाणचे देवांचे, देवींचे जत्रा, यात्रा महोत्सव सुरू होत आहे. आपण सर्वांनी कोणताही कार्यक्रम असेल त्याची पूर्णपणे आगाऊ पोलीस स्टेशनकडनं परवानगी घेतल्याखेरीज आपण तो कार्यक्रम ठरवण्यात येऊ नये. तसेच सदरच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये आपण प्रमुख पाहुणे, प्रमुख उपस्थिती अशा प्रकारे जे अधिकाऱ्यांची नावं आपण टाकता तर ती मुळात कार्यक्रमाचं स्वरूप, कोणत्या प्रकारचा कार्यक्रम घेतला जाणार आहे, त्याच्यासाठी अपेक्षित क्राऊड काय असणार आहे, त्याची वेळ काय असणार आहे, हे त्या अधिकाऱ्याला कळवल्याशिवाय कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांची प्रमुख उपस्थिती किंवा अशा प्रकारे त्याचं नाव टाकण्यात येऊ नये. उदाहरणार्थ खंडोबा यात्रा उत्सव 2024 डोंगरगाव यांनी फोनवरती विचारलं, परंतु कोणता कार्यक्रम आहे की कोणत्या वेळी कार्यक्रम आहे याबाबत कोणत्याही प्रकारची कल्पना दिलेली नाही. उद्या कार्यक्रम आहे असं असताना आज येणे आणि उद्याच्याला आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे आणि तमाशाचा कार्यक्रम आहे. मुळात मला एक गोष्ट अशी सांगावीशी वाटते की जे सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करणारे जेवढे काही सन्माननीय व्यक्तिमत्व आहेत यांनी एक गोष्ट निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजे की जर आपण आपल्या पिढीला कोणत्या प्रकारचा आदर्श घालून देत आहोत हे त्यांनी ठरवून घ्यावं. अशा प्रकारचे कार्यक्रम जर आपण आयोजित केले तर त्या कार्यक्रमामधून सामाजिक संदेश काय जाणार आहे. मग एकीकडे दारूबंदीसाठी आपण आवाज उठवता, दुसरीकडे अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करता, त्यापेक्षा सामाजिक प्रबोधन करणारे, तरुणांना तरुणींना चांगलं मार्गदर्शन करणारे असे काही व्याख्याते आहेत, तर अशा व्याख्यात्यांना आपण बोलवलं किंवा कीर्तनकार, प्रवचनकार यांना बोलवलं तर त्यांना थोडंसं त्याचा फायदा होईल. किंवा अशा प्रकारचे व्यक्तिमत्वांना आपण त्या ठिकाणी व्याख्यान आयोजित करावं की ज्याच्यामध्ये त्यांना भविष्यात त्यांचं करिअर घडवण्यासाठी दिशा मिळेल. अशा प्रकारे जर कोणी व्यक्तिमत्व असतील तर अशा व्यक्तिमत्वांना आपण बोलवण्यात यावं. म्हणून अशा प्रकारच्या कार्यक्रमामध्ये माझा अनुभव असा आहे की पाठीमागे एका गावातील लोकांनी नाटकाची परमिशन मागितली आणि प्रत्यक्ष तमाशाचं आयोजन केलं. त्या ठिकाणी जेव्हा रात्री 12 वाजता पाहिलं तेव्हा परवानगीची वेळ निघून गेलेली होती आणि त्यासोबतच माझ्या अंदाजाप्रमाणे भरपूर असा मोठा क्राऊड होता की जो दारूच्या अंमलाखाली त्या ठिकाणी हजर होता. अशा क्राऊडच्या ह्याच्यातून कायदा सुव्यवस्था अबाधित राहू शकत नाही. भविष्यात इलेक्शन्स होऊ घातलेले आहेत, त्यामुळे निवडणुकीच्या पूर्वसंध्येला आपण अशा प्रकारे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येऊ नये. आपण प्रबोधन करणारे किंवा आपल्या गावातील तरुण तरुणींना करिअर अकॅडमीच्या अनुषंगाने किंवा त्यांचं भविष्यातील करिअर घडवण्याच्या दृष्टीने चांगल्या वक्त्याचं व्याख्यान, एखाद्या वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांना काही क्षेत्र आहेत की ज्याच्यामध्ये त्यांना करिअर करता येऊ शकतं याचं ज्ञान देणारे व्याख्यानं आयोजित करण्यात यावीत. आणि माझी आपणास पुन्हा एकदा विनंती आहे की आमची नावं पत्रिकेत लिहिणे अगोदर आपण त्या कार्यक्रमाची पूर्वपरवानगी घेतल्याखेरीज त्या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन करण्यात येऊ नये आणि कार्यक्रम पत्रिकेत आमची नावं टाकण्यात येऊ नयेत, ज्याच्यामुळे त्या अप्रत्यक्षरित्या अशा कार्यक्रमाला आमची संमती आहे काय असा सर्वसामान्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो. तर सर्व आयोजक, संयोजक, गावातील पदाधिकारी, सरपंच महोदय, यात्रा कमिटीचे चेअरमन असतील, आपल्या सर्वांना विनंती आहे की कृपया यापुढे अशा प्रकार आपल्याकडून होऊ नये याची आपण खबरदारी घ्यावी.